हॅलो मैत्रिणींनो, नवीन एका रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत लसूनी मेथी. त्यासाठी मी एक गड्डी मेथी घेतली आहे, ती स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. त्यानंतर बघूया काय काय साहित्य घेतलंय. लसूण आहे, थोडासा आपल्याला मोठा लसूण ठेवायचा आहे आणि थोडा बारीक करून घ्यायचा आहे. कोथिंबीर बारीक करून घेतली, अद्रक बारीक करून घेतले, बेडगी मिरची आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे आणि इथं आपण एक पेस्ट करून घेतलेली आहे. 2 चमचे डाळ आहे, चना डाळ, 2 चमचे शेंगदाणा आहे आणि 1 ते 1.5 चमचा तीळ. अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथं 3 ते 4 3 मीडियम साईज किंवा 4 छोटे छोटे टोमॅटोच्या आकाराचा आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं कढई तापत ठेवली आपण, कढईत तेल तापले, त्यामध्ये आपण आता हे मोठे मोठे जे लसूण आपण सोलून ठेवले ते आधी टाकणार आहे. आता हे थोडे लसूण लालसर होऊन द्यायचे आपल्याला. आता लसूण आपल्याला लाल झालाय, त्याच्यामध्ये आता आपण ही भाजी आता एकदम हलवून घ्यायची आणि याच्यामध्ये आता थोडं मीठ टाकून घ्यायचंय. एक अर्धा चमचा मीठ टाकलंय मी आणि मिक्स करायची आहे. 5 मिनिटं शिजवून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता आपण मेथी आपली शिजली इथं 5 मिनिटं काढून घ्यायची पूर्ण. आता परत आपण तेल टाकायचंय, तेल गरम करून घेऊया. तेल तापले, आता मोहरी टाकू अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग, लसूण. लसूण इथं एकदम बारीक बारीक आणि जरा जास्त क्वांटिटीमध्ये यूज करायचा आहे, कारण आता इथं लसूणी मेथी बनवतोय आपण. त्याच्यानंतर अद्रक, त्यानंतर इथं मी 2 ते 3 मिरच्या घेतल्या, लाल मिरच्या 3-4. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे टाकून इथं कांदा. कांदा लालसर होऊन द्यायचा आता थोडा. हे बघा, आता कांदा इथं परतलाय आपला, याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे आपण. टोमॅटो टाकल्यानंतर आपण एक थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय, पाव चमचा. आणि टोमॅटो आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. आता मी ते ऑलरेडी भाजी शिजवताना पण टाकले आणि याच्यामध्ये टाकले. तर आता आपण हळद, एक अर्धा चमचा मिरची, मिरची तुमची जशी तिखट असेल त्याप्रमाणे, आणि थोडासा अर्धा चमचा मी घरगुती मसाला टाकणार आहे इथं, गरम मसाला. तो मिक्स करून घ्यायचा छान.
आता इथं टोमॅटोची प्युरी करून ठेवली मी, ती टाकून घ्या. तेल सुटेपर्यंत आता शिजवायची आपल्याला ही प्युरी. सामान तेल सुटत लागलं, तेल सुट. आता जे वाटण आपण करून ठेवलं होतं ना, शेंगदाणे, डाळ आणि तीळ, ते पण टाकून घ्यायचे आता आपल्याला. तेल सुटेपर्यंत आता हे दोन्ही मिश्रण आपल्याला शिजून घ्यायचे. आता ही भाजी जी मी बनवते ती 4 लोकांसाठी भाजी आहे प्रमाण. हे बघा आता छानपैकी आपल्या भाजीला तरी सुटली, हे बघू शकता तुम्ही तरी लाल. आता त्याच्यामध्ये आपण जी शिजवून ठेवलेली मेथी होती ती टाकून घेणार आहे आणि कोथिंबीर पण टाकणार आहे कापलेली. आता हे मस्तपैकी आपल्याला मिक्स करायची आहे ग्रेव्हीमध्ये पूर्ण आणि परत एक 5 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचे. बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे बघा किती छान अशी आपली भाजी एकदम हॉटेलसारखी बनवून इथं तयार आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.